Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे भगवान विद्यालयातील दहावीचा शेवटचा भूगोल विषयाचा पेपर होता. पोलीस बंदोबस्त नसल्याने परिसरातील युवकांनी थेट परीक्षा केंद्रावर धिंगाणा घातला. भगवान विद्यालयातील दहावीच्या परीक्षा केंद्रावर धिंगाणा घालणाऱ्या एकवीस जणांविरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सविस्तर माहिती अशी की, शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथील भगवान बाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात मंगळवार दिनांक सव्वीस मार्च रोजी भूगोल या विषयाचा इयत्ता दहावीचा पेपर होता. सदर शाळेवर दहावीचा भूगोल या विषयाचा पेपर चालू होता. शाळेच्या गेटला कुलूप लावलेले असताना काही युवकांनी कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून पंधरा ते अठरा इसम यांनी परीक्षा केंद्रात शिक्षकांना आणि शिक्षिकांना त्रास होऊन धाक निर्माण होईल असे वर्तन आणि कृती करून हातातील लाकडी काठ्याचा धाक दाखवून धक्काबुक्की करून धमकी दिली आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून परीक्षा केंद्र संचालक यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बासष्ट दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे त्रेपन्न, चारशे बावन्न, तीनशे बत्तीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेवगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी तात्काळ आरोपींना अटक करण्यासाठी पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपी नामे एक ज्ञानेश्वर जनार्दन रक्टे राहणार मुंगी, दोन दीपक अंकुश सपकाळ राहणार बालम टाकळी, तीन अभिषेक भगवान गरड राहणार बालम टाकळी तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर यांना गुन्हे दाखल होताच त्यांचा शोध घेऊन बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी अटक केली. इतर आरोपी शेवगाव पोलीस शोध घेत आहेत. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahesh Mali, police head constable Parshuram Nakade, police head constable Sudhakar Darade, police Naik Umesh Gaikwad, police constable Shyam Gunjal, police constable Bappasaheb Dhaktode, police constable Santosh Wagh, police constable Krishna More यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश माळी हे करत आहेत. Taji Khabare superfast news, Shevgaon.
Shevgaon police स्टेशनच्या हद्दीमध्ये बोधेगावला शिवाजी महाराज हायस्कूल आहे, त्याचे उपकेंद्र बालम टाकळी येथे असून दहावीचे पेपर चालू होते. शेवटचा पेपर भूगोलाचा होता आणि बालम टाकळी येथील जे उपकेंद्र होतं त्याच्यामार्फत आमच्याकडे कुठल्याही बंदोबस्ताची मागणी करण्यात आलेली नव्हती. ज्या ज्या ठिकाणी दहावीचे पेपर होते शेवगाव तालुक्यातील जे जे केंद्र होते तिथे संपूर्णपणे बंदोबस्त देण्यात आलेला होता. तेथील सर्व परीक्षा ह्या सुरळीत पार पडल्या आहेत आणि शांततेत पेपर संपलेला होता. दरम्यान काही हुल्लडबाज तरुणांनी बंदोबस्त नसल्याचा गैरफायदा घेत त्या परीक्षा केंद्रावर काही दंगामस्ती केल्यामुळे तेथील परीक्षा केंद्र प्रमुख यांनी आमच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे आणि जे काही तरुण आणि टवाळखोर मुलांनी तिथे व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला होता त्यांच्यावर आम्ही एक गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. आम्ही तीन आरोपी अटकेत घेत ठेवलेले आहेत आणि त्यांचा आज रोजी आम्ही माननीय न्यायालयात हजर करून त्यांचा रिमांड घेऊन इतर आरोपी आहेत त्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करण्यावर करणार आहोत, जेणेकरून भविष्यात शेवगाव तालुका तसेच महाराष्ट्रात देखील परीक्षा सुरळीत पार पडतील आणि शासनमार्फत जे परीक्षा घेतल्या जातात त्या सुरळीत पार पडतील याची आम्ही काळजी घेणार आहोत. आणि त्याचा परिणाम म्हणून जे काही टवाळखोर मुलं आहेत त्यांच्यावर काही निर्बंध येतील आणि भविष्यात ते पुन्हा अशा चुका करणार नाहीत या दृष्टीने आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये प्रथमच शेवगाव तालुक्यात अशी बिहारसारखी परिस्थिती निर्माण झाली. शालेय केंद्रावर घुसून शिक्षकाला दमबाजी होते व विद्यार्थ्यांना त्रास होतो. अशा म्हणजे किती जण होते, त्याच्यावर कारवाई किती जणांना केली तुम्ही?
साधारण दहा ते बारा तरुणांचे आम्हाला नावं निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी आम्ही तीन तरुण जे आहेत त्यांना अटकेत ठेवलेले आहे. एक तरुण जो आहे तो अल्पवयीन असल्यामुळे त्याला आम्ही सूचनापत्र देऊन पालकांच्या ताब्यात दिलेले आहेत. आणि महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे ती शांततेत आहे. फक्त तिथं बंदोबस्त नसल्याचा गैरफायदा घेऊन या टवाळखोर मुलांनी त्याचा गैरफायदा घेतलेला, अन्यथा परीक्षा सुरळीत पार पडलेल्या आहेत, भविष्यात देखील पार पडली याची आम्ही पोलीस विभागातर्फे ग्वाही देतो.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.